मनावर माणुसकीची मुद्रा ठसवणाऱ्या मनुदाच्या कथा. बालभारती या इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील कठीण समय येता या कथेचे लेखक मनोहर भोसले यांचं नवीनच आलेलं पुस्तक मक्याची कणसं या पुस्तकातील शिक्षण आणि प्रशिक्षण या कथेचे अभिवाचन सादर करते Shahir Shivaji Shinde. शिक्षण आणि प्रशिक्षण. रविवार होता. दुपारचे दोन वाजले होते. चौकातल्या न्हाव्याचं दुकान उघडं होतं. दुकानातल्या आरशासमोर गळ्याला कापड बांधून लखन खुर्चीत बसला होता. त्याची दाढी करणार होता बाळूचा मुलगा. मागे उभा राहून बाळू त्याला सूचना करत होता. हां, आता ब्रशवर क्रीम घे. हां, घेतली. आता क्रीम लावलेला ब्रश लखनच्या गालावर फिरव. हम्म, फिरवला. आता ब्रश जरा वाटीतल्या पाण्यात बुडव. हम्म, बुडवला. परत त्याच गालावरनं फिरव. हां, डाव्या बाजूने एकदा, उजव्या बाजूने एकदा लखनच्या गालावरून पोरानं ब्रश फिरवला. पांढरा शुभ्र फेस लागलेला चेहरा आरशात बघत लखन आहा हा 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 आहा हा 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 करत होता. बाळू म्हणाला, कसं वाटतंय? हां, बरं वाटतंय. आणि आणि गारगार पण वाटतंय. वाटणारच, क्रीम आहे ती. नट्या आंघोळीला वापरत्यात त्यो साबण नव्ह ह्यो. बाळू आणि लखनची चर्चा सुरू होती. तोपर्यंत बाळूच्या पोरानं ब्लेडचं पान वाकडं करून मधोमध मोडलं. त्यातलं एक पातं वस्तऱ्यात व्यवस्थित बसवलं. लखन वस्तऱ्याकडं बघत घाबरला होता, कारण बाळूचं पोरगं अजून लहान होतं. आत्ता तर ते सातवीला होतं. सुट्टीच्या दिवशी बाळू त्याला दुकानात आणून बसवायचा. दाढी, केस कसे कटिंग करायचे असतात हे तो शिकवायचा. योगायोगानं लखन तावडीत आज सापडला होता. ब्लेड लागेल याची भीती त्याला होती, पण पोरानं हळूच वस्तारा फिरवला. काम अगदी व्यवस्थित सुरू होतं आणि अचानक त्याचं लक्ष दुकानाच्या बाहेर गेलं. त्यानं हातातला वस्तारा टाकला आणि धूम ठोकली. बाळू आणि लखनलाही काही कळालं नाही. दोघेही एकदम ओरडले, अरे काय झालं रे? गुरुजी आल्यात गुरुजी, म्हणत बाळूचा मुलगा पळून गेला.
गुरुजी बाळूच्या दुकानाकडेच येत होते. बाळूनं लखनला पुन्हा खुर्चीत बसवलं आणि आपल्या पोरानं अर्धवाट सोडलेलं काम सांभाळत हळूच म्हणाला, लखन काही बोलूच नको हं, मास्तर लय वांड आहे. लखन अगदी धरून आणल्यासारखा गप बसला. गुरुजी दुकानाच्या पायरीवर येऊन उभा राहिले आणि म्हणाले, अरे बाळू, कोण पळत गेला रे त्यो? कोण नाही गुरुजी. बाळूचे हे बोलणं पूर्ण होण्या अगोदरच लखन म्हणाला, बाळूचं पोरगच आहे ते. हे तू गप बस रे. नाही हो गुरुजी, काहीतरी सांगतो ह्यो. बाळूनं लखनला दम देत गुरुजींना सांगितलं. गुरुजी पायऱ्या चढून दुकानात दुकानात आले. पाठी मागच्या बाकावर भिंतीला टेकून बसले आणि म्हणाले, बाळासाहेब, मी लांबूनच बघितलं होतं, तुझं पोरगच लखनची दाढी करत होतं. <laughs> होय गुरुजी, खरं आहे ते. ह्यो आपल्या पोराला दाढी करायला शिकवत होता. ए तू गप्पस रे. बाळूनं पुन्हा लखनला दम दिला. लखन मात्र दबला नाही. वर्गातल्या एखाद्या पोराची तक्रार सांगावी तसा तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी मला भ्या घाला लागायला बघा ह्यो. गुरुजी काहीच बोलले नाहीत. त्यांना गप बसवलेलं बघून बाळू म्हणाला, सॉरी गुरुजी, तुम्ही रागवाल म्हणून खोटं बोललो. रागवू कशाला बाळासाहेब, उलट तुमचं तर कौतुक करायला पाहिजे. अहो, मांजरीनसुद्धा आपल्या पिलांना शिकार कशी करायची हे शिकवण्यासाठी जिवंत उंदीर धरून आणते आणि पिलासमोर ठेवते. उदाहरण ऐकून बाळूला हसू आवरलं नाही. त्यानं हातातला वस्त्रा आरशासमोर ठेवून स्वतःचंच तोंड दाबून धरलं. लखन मात्र उंदरासारखाच कावरा बावरा झाला. त्याला इशारा करून हळूच उड्या मारत बाळू चिडवू लागला, तू उंदीर आणि मी मांजर, आता बोल पुढं. नाही म्हणजे तुम्हा दोघांना माझं म्हणणं पटावं म्हणून सांगितलं. गुरुजीने आपलं बोलणं जरा सावरून घेतलं. त्यावर लखन म्हणाला, लहान मुलाला काम लावलं गुन्हा आहे म्हणतात, ते खरं आहे का गुरुजी? अरे ती बालमजुरी वेगळी, तुम्ही शिकवता हे आपल्या पिढीजात व्यवसायाचं प्रशिक्षण आहे. बरोबर, हे शिकायलाच पाहिजे हो, नाहीतर आमची पोरं आमच्या मागं उपाशी मरतील. प्रत्येकाला नोकऱ्या कुठून आणायच्या? बाळूनं विषय वाढवला. तसे गुरुजी पुढं म्हणाले, आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारी पोरं कधीच उपाशी मरत नसतात, कळलं का बाळासाहेब?
बाळासाहेब गप्प. मला वाटतं कुंभाराच्या पोरानं मडकी करायला शिकलं पाहिजे, सुताराच्या पोरानं रंधा मारायला शिकलं पाहिजे, लोहाराच्या पोरानं अवजार करायला तयार करायला शिकली पाहिजेत, शिंप्याच्या पोरानं कपडे शिवायला शिकलं पाहिजे. ज्याचा जो व्यवसाय आहे त्यानं तो आपल्या मुलांना शिकवला पाहिजे. ही एक कला आहे. यातूनही मुलांना व्यवहारज्ञान मिळत असतं. ही बालमजुरी नव्हे हा. ज्ञानासाठी शिक्षण हे पाहिजेच. शाळा सोडून नुसता पैसा मिळवण्यासाठी करायला लावलेलं काम त्याला बालमजुरी म्हणायची. बरोबर आहे. पण मुलांपेक्षा मुली घरचं काम लवकर शिकतात असं मला वाटतं. तुम्हाला काय म्हणायचं आहे यावर? लखन जरा कौतुकानं म्हणाला. तसं गुरुजींनी उत्तर दिलं. म्हणाले, खरं आहे, मुली आईचं काम जवळून पाहतात. स्वयंपाक, धुनी, भांडी, झाडलोट करताना तिची धडपड, तिचे कष्ट, तिचा त्रास बघून आपण मदत केली पाहिजे ही भावना जागी होते. तसं मुलांचं नाही, त्यांना सांगावं लागतं, त्यांना दाखवावं लागतं. सांगूनसुद्धा बरीच पोरं ऐकत नाहीत, त्याचं काय? लखनच्या या बोलण्यावर बाळू लगेच म्हणाला, जरा दम द्यायला पाहिजे. हीच तर खरी अडचण आहे. अलीकडच्या पोरांना छडी मारायचं सोडा, अंगठे धरून उभा करायचं सोडा, आम्ही साधं रागवूसुद्धा शकत नाही. गुरुजींनी आपल्या बोलण्यावर जोर देत सांगितलं. तसं लखन म्हणाला, होय, लगेच पोराचा बाप भांडायला येतोय, बघितलंय आम्ही. खरं सांगू का तुम्हाला, ज्या दिवशी शाळेतली छडी गायब झाली त्या दिवसापासूनच समाजात गुन्हेगारी वाढायला सुरुवात झालेली आहे. बरोबर, भय नावाची चीजच राहिली नाही. आपण चूक केली, अपराध केला तर आपल्याला शिक्षा होईल याची जाणीव राहिलेली नाही. म्हणून शाळेत छडी नसली तरी एखाद्या आगाऊ पोराला रपाटा धपाटा बसलाच पाहिजे, हा एक प्रकारचा संस्काराचा भाग आहे. हे पालकांना पण कळायला हवं. बोलता बोलता बाळूनं लखनची दाढी गुळगुळीत केली. त्याच्या गळ्यात बांधलेलं कापड सोडलं, एका कोपऱ्यात ते झटकलं. लखन बाजूला झालेल्या खुर्चीत गुरुजी बसले. समोरच्या आरशात बघत म्हणाले, मला बघून पोरं पळून जावीत, एवढा कुठं भयानक दिसतो रे मी?
आहे की व्यवस्थित? या गु या दोघांनाही गुरुजींच्या बोलण्याची गंमत वाटली, पण ते हसले नाहीत, कारण ती गुरुजींची पोटतिडीक होती. इथं एका शिक्षकाचा दोन पालकाशी सूर जुळला होता आणि असा सूर जिथे जुळतो तिथे विद्या, धन आणि प्रतिष्ठा नांदत असते. एक शिक्षक हे एक पालकच असतात, पण पालकालाही कधीतरी शिक्षक होता आलं पाहिजे. अनेक पालक म्हणतात, शिक्षकाची नोकरी मस्त असते, गलेलठ्ठ पगार असतो, अंगाला घाण लागत नाही, कपडे इस्त्री केलेले असतात, गाडी असते, बंगला असते, बायको पोरांची चंगळ असते. मी त्यांना म्हणतो, एवढं सगळं चांगलं आहे तर तुम्ही का नाही शिक्षक झालात? चला आपण समजून घेऊ, आपल्याला शिक्षक होता आलं नाही, पण माझ्या पोरानं शिक्षकच झालं पाहिजे असं किती जणांना वाटतं? प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा डॉक्टर व्हावा, वकील व्हावा, इंजिनियर व्हावा, शिक्षक व्हावा असं का वाटत नाही बरं? गुरुजींच्या या प्रश्नावर लखन आणि बाळूची बोलती बंद झाली होती. गुरुजी मात्र मन मोकळं करत होते. आता आम्ही सुद्धा शिक्षक राहिलो नाही सोडा. सरकारनं आम्हाला मास्तर करून टाकलं आहे. मास्तर म्हणजे महिन्यातील पगार घेणारा सरकारी नोकर. आता आम्ही पोरांना कमी शिकवतो, सरकारच्या योजनाच जास्त राबवतो, कारण आमच्या इतकं अचूक आणि इमानदारीनं काम करणारं कुणीच राहिलेलं नाही. बघा की निवडणुका आल्या की शिक्षकांना कामाला लावलं जातं, जनकरण जनगणना करण्यासाठी शिक्षकाला कामाला लावलं जातं, दारिद्र्य रेषेचा सर्वे असो अथवा एखादं लसीकरण, घराघरात जनजागृती करत फिरायचं ते शिक्षकानेच. गावातलं राजकारण, वारंवार होणाऱ्या बदल्या याचा होणारा त्रास सांगायचा कुणाला? आम्ही काय आदर्श द्यायचा आणि घ्यायचा तरी? बरोबर आहे की आम्ही आता फक्त प्रयत्न करतो नवी पिढी चांगली घडवण्याचा. खरं आहे गुरुजी. खरंच सांगायचं झालं तर वर्गातली मुलंसुद्धा एकाच खाणीमधल्या दगड्यासारखी असतात. कुणाचा देव होतो तर कुणी पायरीला बसतो, तर कुणी कळसाला जातो. शेवटी नशीब असतं ज्याचं त्याचं.
म्हणत नरम आवाजात लखननं होकार दिला. चर्चा चांगलीच रंगली होती. मागच्या बाकावर बसून त्यानं गुरुजींना समजून घेतलं. बाळूच्याही विचारात परिवर्तन झालं होतं. गुरुजी पुढं म्हणाले, आता काहीच सोपं राहिलेलं नाही. शिक्षण घेऊन नोकरी मिळेलच असं काही सांगता येत नाही. दिवस खूप वाईट आले आहेत. जगणं अवघड झालेलं आहे. जगायला शिकवणारं शिक्षण आता घ्यावं लागणार आहे. बोलता बोलता बाळूनं गुरुजींची दाढी केली. गुरुजींनी खिशातून पैसे काढले, बाळूच्या हातावर ठेवले. खुर्चीवरून खाली उतरून त्यांनी समोरच्या आरशाजवळ आपला चेहरा नेला आणि म्हणाले, बाळासाहेब, कोण काय म्हणतंय याची काळजी करू नका. स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवा पोराला. हे काम एक बापच करू शकतो, हा शिक्षक करू शकत नाही. येतो मी.